नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण कॉलरच्या ब्लाऊजचे परफेक्ट कटिंग कसे करायचे हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असणार आहेत त्या तुमच्या लक्षात येतील.
इथे आपल्याला कॉलर ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. कॉलर ब्लाऊजसाठी लागणारी मापे पाहूयात अगोदर. पूर्ण उंची, शोल्डर, गळा रुंदी, छाती घडी, मुंडा, पुढचा गळा, मागचा गळा, बाहीची उंची आणि बाही घेर हे एवढं मापे आवश्यक असतात कॉलरच्या ब्लाऊजसाठी. आता हीच मापे आपण इथे पेपरवरती टाकून बघूयात. 14 इंच प्लस 1 इंच असं 15 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. 15 इंचावरतीच आपल्याला लाईन आखून घ्यायची आणि या लाईनवरतीच आपल्याला शोल्डर आणि गळा रुंदी टाकायची. आता गळा रुंदी आहे 3.5 इंच आणि शोल्डर आहे 7.25 इंच. तर इथे 7.25 इंचावरती शोल्डर टाकलं आणि गळा रुंदी 3.5 इंच. आता या शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा पण तेवढाच टाकायचा आहे. जेवढं शोल्डर घेतलेलं आहे आपण 7 इंच, तेवढंच 7.25 इंच, तेवढंच आपल्याला इथं खाली मुंडा टाकायचा आहे 7.25 इंच. आणि इथं अशी आडवी लाईन आखायची मुंड्यावरती. आणि इथंच आपल्याला छाती घडी टाकायची आहे. छाती घडी आहे 34, 34चा चौथा इंच हा 8.5 इंच होतो. तर 8.5 इंचावरती एक मार्किंग आणि 2 इंच शिलाई मार्जिन असं 10.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि असं चौकोन आखून घ्यायचं आहे खाली. आता सुरुवातीला आपल्याला इथे मुंड्याचे आकार द्यायचे आहे. तर मुंड्याचा आकार देताना हा मागच्या मुंड्याचा आकार आहे, तर इथं 0.75 इंचावरती मार्किंग करायची, पाऊण, आणि असा मुंड्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला इथूनच. हा झाला मागचा मुंडा. आता इथे गळा रुंदी, गळा रुंदी 3.5, गळ्याची इथे गळा रुंदी आहे 3.5 इंच. मागचा गळा, आता कॉलरसाठी मागचा गळा फक्त अर्धा ते पाऊण इंच खोल घ्यायचा असतो, त्यामुळे इथे मी अर्धा पाऊण इंचावरती मार्किंग करते आणि फक्त इथून असं गळा इथे जुळवून घ्यायचा आहे. एवढाच गळा आवश्यक असतो कॉलरच्या ब्लाऊजसाठी. हा झाला मागचा गळा. आता हा मागचा जो भाग आहे तो जसाच्या तसा आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आता हा पाठीमागचा भाग जो आहे तो आपल्याला दुसऱ्या पेपरवरती जसा आहे तसा ठेवायचा आहे, परंतु खाली 1 इंच अंतर ठेवून असं खालच्या बाजूला 1 इंच अंतर ठेवायचं आहे. तिथं मार्किंग करून घ्यायची 1 इंचाची आणि त्यावरती जसा आहे तसा ठेवून आपल्याला तो भाग आखून घ्यायचा आहे. आता आपल्याला पुढच्या भागाचं इथं drafting करायचं आहे. तर आता पुढचा मुंडा द्यायचा आहे आपल्याला इथं. आता तर पहिल्यांदा काय करायचं आहे, मुंडा आखून घ्यायचा आहे. तर मुंडा आपण 7.25 इंचावरती घेतलेला होता, तो जसा चौकोन आखून घ्यायचा आहे मुंड्याचा असा. आणि पहिला मुंड्याचा आकार देताना इथं आतमध्ये अर्धा इंचाने यायचं आहे, असं इकडे आतमध्ये अर्धा इंचाने आलो इकडे या बाजूला, आणि असं आपल्याला मुंड्याचा चौकोन आखून घ्यायचा आहे. आणि हा जो मागचा मुंडा आहे त्यामध्ये आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंचाचा फरक राहिला पाहिजे अशी मार्किंग करायची आणि असा व्यवस्थित अर्ध्या इंचाचा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा झाला ब्लाऊजचा पुढच्या मुंड्याचा आकार. हा मागच्या मुंड्यावर अशी काट मारायची. आता आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. तर गळा रुंदी आहे 3.5 इंच आणि पुढच्या गळ्याची उंची आहे 7.5 इंच. तर हा चौकोन आखून घ्यायचा पहिल्यांदा आणि आता इथे आपल्याला पान गळा टाकायचा आहे. आता इथे आपल्याला टक्स पॉईंटचं मार्किंग करायचं आहे. तर इकडं बटन पट्टीकडून 4 इंचावरती एक मार्किंग करायचं आणि टक्स उंची 11 इंचावरती घ्यायची. हे बघा 11 इंच इथं आलेली आहे, 11 इंच. इथं एक लाईन आखायची. बघा आता इथं आपण टक्स रुंदी आपण 4 इंच घेतलेली आहे, टक्स रुंदी 4 इंच आणि ही जी उंची आहे ती आपण 11 इंच घेतलेली आहे. टक्स उंची 11 इंच.
रुंदी ही बटन पट्टीकडून घ्यायची आणि उंची ही शोल्डरकडून घ्यायची. आता आपल्याला टक्स काढायचा आहे, प्रिन्स कटचा टक्स. आता आपण इथं रुंदीला हा टक्स 1.5 इंच घेणार आहोत. तर 1.5 इंचावरती एक मार्किंग करायची आणि उंचीला 2 इंच घ्यायचं, 2 इंच घ्यायचं आणि हा पॉइंट इथं टक्स उंचीवरती जुळवायचा आणि हा इकडे वरती मुंड्यामध्ये जुळवून घ्यायचा. आता हा जो भाग आहे तो आपण कटिंगमध्ये घालवणार आहे, त्यामुळेच आपल्याला इथं टक्सला पप चांगला येणार आहे, एवढं कटिंग झालं तरच. तर हा जो कपडा आहे तो कमी होणार आहे, तो इकडे आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. तर इथं आपण कितीचा घेतलेला आहे हा टक्स, तर तो 1.5 इंचाचा घेतलेला आहे, तर तो इथं वाढवून घ्यायचा आहे. म्हणजे ब्लाऊजच्या साईजनुसार कमी जास्त साईजनुसार हे कमी जास्त होऊ शकतं. म्हणजे आता 8च्या खाली जर असेल म्हणजे छाती घडी, तर हा जो टक म्हणजे हे जे टक्सचे अंतर आहे ते कमीही होऊ शकतं आणि 8च्या पुढं असेल, 8.5च्या पुढे असेल तर इथं 1.5 घेतलेला आहे ते 2-2.5 हे अंतर होऊ शकतं. जेवढं तुम्ही इथं कटिंगमध्ये घालवाल तेवढंच तुम्हाला इकडं वाढवून घ्यायचं आहे. तर आता इथं आपण 1.5 इंचाचंच घेतलेला आहे हा टक्स, तर आपण इकडं ते वाढवून घ्यायचं आहे अंतर. तर 1.5 इंचावरती मार्किंग केलं आणि इकडे मुंड्याच्या साईडला अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे, अर्धा इंचावरती, आणि हे असं इकडं वाढवून घ्यायचं आहे. कपडा असू द्या नाहीतर पेपर असू द्या, हे वाढवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ब्लाऊज फिटिंग करताना खूप कमी पडतो कपडा. आणि त्यानंतर असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे.
करा.
आता हे जसं आखलेलं आहे तसं आपल्याला कट करायचंय.
हम्म.
आता इथे आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर बाहीची उंची आहे 10 इंच. आता उंची टाकताना कशी घ्यायची, इकडं बंद बाजूकडे उंची टाकायची. 10 इंच. आता हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळं 0.75 इंच एक्स्ट्रा म्हणजे 10.75 वरती एक मार्किंग करायची. इथं अशी लाईन आखायची आहे. आणि आता आपल्याला बाहीची रुंदी काढायची. आता रुंदी कशी काढायची बाहीची, तर जेवढी तुमची छाती घडी असेल तेवढी. आता इथे छाती घडी आहे 8.5 इंच, मग बाहीची रुंदी आपल्याला 8.5 इंच टाकायची. तर इथं 8.5 इंचावरती मार्किंग करायचं आणि चौकोन आखून घ्यायचा आपल्याला हा बाहीच्या रुंदीचा.
अशा प्रकारे. आणि इकडे आता या लाईनवरतीच आपल्याला कॅप हाईट काढायची. आता कॅप हाईट कशी काढायची तर बाही घडीवरून आपण छाती घडीवरून आपण बाही रुंदी काढली. हां, आता बाही रुंदी होती 8.5 इंच, त्यामध्ये परत अजून एक अर्धा इंच ॲड करायचं म्हणजे 9 इंच. म्हणजे 9 इंच कसं पकडायचं, इकडं पूर्ण उंचीकडून असा क्रॉस स्टेप पकडायचा आहे आणि जिथं 9 इंच भरेल तिथे हे बघा, इथं पॉईंटला दाखवा, इथं असं जिथं 9 इंच असं क्रॉसमध्ये जिथं 9 इंच भरेल तिथं असं मार्किंग करायचं आणि ते मोजायचं आहे. तर हे बघा इथं बरोबर 3 इंच कॅप हाईट आलेली आहे. किती आली? 3 इंच कॅप हाईट. कळालं कशी आली कॅप हाईट? त्या कॅप हाईटवरतीच आपल्याला अशी आडवी लाईन आखून घ्यायची आणि आतमध्ये 2 इंचानी यायचं आहे. इथं 2 इंचावर एक मार्किंग करायची आणि हा उरलेला जो भाग आहे त्याचा मध्य काढायचा. आता इथे आपल्याला बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे. आता ह्या कॅप हाईटचे आपल्याला परत 3 भाग करायचे. आता हे 3 इंच आहे म्हणल्यावर 1 वर एक लाईन, 2 वर दुसरी लाईन, असे हे 3 भाग मिळाले आपल्याला. आणि आता आपल्याला दोन्ही बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. तर आकार व्यवस्थित येण्यासाठी इथं 1.25 वर एक मार्किंग करायची आणि पाऊणवर एक मार्किंग करायची. आणि पहिला आकार ह्या 1.25 इंचामधून इथं या पॉईंटमधून या पॉईंटमध्ये आणून जुळवायचा असा. हा झाला बाहीचा मागच्या मुंड्याचा आकार. आणि आता पुढच्या मुंड्याचा हे बघा इथं पाऊण इंचावरती एक मार्किंग केलेली आहे, तिथून या पॉईंटमधून हे जे अंतर आहे त्याचा मध्यावरती एक पॉईंट द्यायचा आणि हे तिन्ही चारही पॉईंट असे जुळवून घ्यायचे. हे बघा असे. हा झाला बाहीच्या आतल्या मुंड्याचा आकार. दंडघेर आहे 5 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. हे झालं फिटिंग, हे झालं शिलाई मार्जिन. आता हे जसं आखलं आहे तसं कट करायचं आहे. ही जी बाहेरची बाजू आहे ना ती पहिली कट करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं मध्यावरती नॉचेस मारायचा आहे आणि मग बाही ओपन करून आतल्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे. अशा पद्धतीने इथं आपली 10 इंचाची बाही परफेक्ट तयार आहे. अशा प्रकारे आपलं इथं छातीगडी 8.5 इंचाचा ब्लाऊज आपला कॉलरचा कटिंग झालेला आहे. ही बॅक साईड, हा पुढचा फ्रंट साईड प्रिन्स कटोरीचा आणि ही प्रिन्स कटोरी आणि ही स्लीव्ज.